हॅलो, नमस्कार मित्रांनो, एम के ट्रेडर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बघूया चोवीस मार्च रोजी निफ्टीमध्ये काय लेवल्स येऊ शकतात, त्यानंतर ग्लोबली मार्केटमध्ये काय चालू आहे, यू एसमध्ये मेन करून यू एसच्या इंडेक्स शुक्रवारी कसे बंद झालेत, त्यानंतर टेरिफ यावर ट्रम्प यांनी कोणते मुद्दे मांडलेत यावर बोलूया आपण. तर मित्रांनो, ट्रम्प यांनी पुन्हा एकदा धमकी दिली आहे की दोन एप्रिल रोजी सगळ्या देशावर टॅरिफ लावणार आहेत, जवळपास हंड्रेड पर्सेंट टॅरिफ लावणार आहेत असं त्यांनी सांगितले. आणि त्यांनी पुन्हा सांगितले की कोणते कोणते सेक्टरसुद्धा सांगितले त्यांनी, आपले सेक्टर सांगितले तर Indian auto, pharma and steel stocks यावर भरपूर कर लावणार आहे असं सांगितलं आहे त्यांनी. त्यानंतर बघूया आपण डॉलर इंडेक्स. डॉलर इंडेक्स हा जवळपास दोन दिवस, जे मागचे दोन दिवस होते ते डॉलर इंडेक्स जवळपास एकशे चारच्या खाली क्लोजिंग देत होता. बट आता काल जी डॉलर इंडेक्सने क्लोजिंग दिली आहे ती जवळपास एकशे चार पॉईंटला क्रॉस केला आहे. त्यानंतर I N R बघूया. आपला रुपयासुद्धा डॉलरच्या मुकाबले मजबूत होत चालला आहे थोडा थोडा, जेव्हापासून डॉलर इंडेक्स पडत आहे. डॉलर इंडेक्स पडण्याचे मेन कारण आहेत टेरिफ. टेरिफ ट्रेड वार जेव्हापासून सुरू केला आहे तेव्हापासून डॉलर इंडेक्स जवळपास एकशे सात पॉईंट पस्तीस ऑल टाईम हाय होता, तिथनं जवळपास एका आठवड्यात जवळपास जवळपास पाच ते चार ते पाच टक्क्यांनी कोसळला आहे. त्यानंतर बघूया ब्रेंट क्रूड ऑइल असेल, बावीस मार्चला जेव्हा इंडियन मार्केट आणि यू एस मार्केट बंद झाले त्यावेळी डॉलर ब्रेंट क्रूड ऑइल जवळपास दोन पर्सेंटने कोसळले. त्यानंतर गोल्ड असेल, गोल्डसुद्धा गोल्ड एम जी एम जी एक्सवर सुद्धा अठ्ठ्याऐंशी हजाराच्या आसपास क्लोजिंग दिले आहे. त्यानंतर गिफ्ट निफ्टी बघूया. काल यू एस इंडेक्समध्ये जवळपास जवळपास जे डॉलर अमेरिकेचा डावजो असेल तो जवळपास एका पर्सेंटने कोसळला होता. त्यानंतर रिकव्हरी होऊन डबल पॉझिटिव्हमध्ये बंद झालेले आहेत नासडॅक आणि डावजोज हे दोन्ही पण इंडेक्स. त्यानंतर गिफ्ट निफ्टीसुद्धा आपली पन्नास पॉईंटने वरच्या साईडला मूव्ह केली आहे. त्यानंतर फ्रेंच इंडेक्स असेल तो सुद्धा जवळपास पंचावन्न अंकांनी कोसळला आहे शुक्रवारी. त्यानंतर डॅक्स जो जर्मनीचा इंडेक्स आहे तो सुद्धा शंभर अंकांनी कोसळून बंद झाला आहे.
बघूया, यू एसची टेन इयर बॉन्ड यील्ड जी आहे ती जवळपास अर्ध्या पर्सेंटने वरच्या साईडला मूव्ह केली आहे. इंडियाची टेन इयर बॉन्ड ती बॉन्ड यील्ड जी आहे ती जवळपास सिक्स पॉईंट सेवन फायवर स्टेडी आहे. त्यानंतर जर्मनीची जी बॉन्ड यील्ड आहे तीसुद्धा जवळपास पावणे एका पर्सेंटने कोसळली आहे. त्यानंतर यू केची बॉन्ड यील्ड जवळपास दीड पर्सेंटने वरच्या साईडला मूव्ह केली आहे. त्यानंतर बघूया आपण निफ्टीच्या लेवल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण ज्या निफ्टीमध्ये लेवल दिले आहेत बघू शकता, जो निफ्टीचे सपोर्ट कुठं घेते बघू शकता तुम्ही. बघा, आपण दिलेले लेवल बावी तेवीस दोनशे, त्यानंतर तेवीस तीनशे पन्नास ह्या लेवल निफ्टी सतत फॉलो करत आहे. त्यामुळं ज्या लेवल देत आहे त्या नीट स्टॉप लॉस आणि टार्गेट ठेवून ट्रेडिंग करा. त्यानंतर बघूया आपण निफ्टीने क्लोजिंग देता वेळेस जवळपास बावीस तीनशे पन्नासच्या आसपास क्लोजिंग दिली आहे. तर सपोर्ट नंबर एक राहील आपल्यासाठी. सपोर्ट नंबर आता सपोर्ट नंबर एक राहील आपल्यासाठी बावीस तेवीस तेवीस दोनशे हा सपोर्ट नंबर एक राहील. त्याच्यानंतर काही कारणास्तव जर आता काल जे अमेरिकेने म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प जे प्रेसिडेंट आहेत त्यांनी धमकी दिली आहे की येणाऱ्या काळात जगातल्या सगळ्याच देशावर आम्ही हंड्रेड पर्सेंट टेरिफ लावणार आहेत, त्यात इंडियासुद्धा येणार आहे हंड्रेड पर्सेंट टेरिफ लावण्यात. त्यामुळं आता जे उद्या बाजार आपले ओपन होतील ते भीतीने ओपन होतील. त्यामुळे बावीस बावीस तेवीस दोनशे ही लेवल उद्या तुटण्याची शक्यता जास्त आहे. जर बावीस तेवीस दोनशे ही लेवल तुटली तर त्यानंतर सपोर्ट नंबर दोन आपल्यासाठी निफ्टीसाठी आहे तेवीस हजार. त्यानंतर रेजिस्टन्स बघूया. रेजिस्टन्स नंबर एक राहील आपल्यासाठी. रेजिस्टन्स नंबर एक राहील तेवीस पाचशे तेवीस पाचशे हा रेजिस्टन्स नंबर एक राहील. त्याच्यानंतर ती जर लेवल क्रॉस केली तर त्याच्यानंतर राहील तेवीस, ही राहील आपल्यासाठी मित्रांनो तेवीस. रेजिस्टन्स नंबर दोन राहील तेवीस सहाशे ऐंशी. सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे फॉलो करा मित्रांनो. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.